तर मी इथे टाकून घेतले तव्यावरती मस्त असे. रेडी झाले. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे सरस्वतीच्या पप्पा घेऊन आलाय दाताळी. तर मी दाखवते तुम्हाला. आज मी जी दाताळी फ्राय बनवते आणि थोडी कालवणसाठी मांदेली घेऊन आले. तर मांदेलीच्या कालवण बनवते आणि दाताळीची फ्राय बनवते. मस्त मोठी घेऊन आले ना सरस्वती. इथे सरस्वती बघा डान्स करते.
नाही करत मी.
<laughs> इकडे करून दाखवले आता मला.
मी अशी अशी करतो.
हो, तर दाखवते तुम्हाला. इकडे बघा किती मोठी दाताळी आहे. सरस्वतीच्या पप्पा घेऊन आले दाताळी. फ्राय मारते मी त्याला. असे घेऊन आले. कधी मी नाही खाले दाताळे. तुम्ही खाले का?
नाही.
खाऊन बघू बरं कशी लागते. तर हे बघा कशी दिसते, एवढी मोठी. तर आता साफ करून घेतात, कापून बिपून मागते मस्त असे तुकडे करून. हे कापून घेतले. इकडे मांदेली आणि हे दाताळे हे असे तुकडे बनवून घेतले. आणि एक साईडला टमाटर पण त्याच्यामध्ये सरस्वतीच्या पप्पाने कापून ठेवले. हे बघा. तर मी आता बनवते. तिकडे गॅसकडे अंधेर पण आहे. हे बघा. तर बनवायला आले मी ते. तर इथे मी घेतले पीठ आणि इथे घेतले मछली, बघू शकता. चटणी हिरवी मिरचीची ठेचून घेते, हळदी, गरम मसाले आणि अद्रक लसूण आणि थोडंसं चिंचेचं पाणी टाकते त्याच्यामध्ये. मी थोडंच टाकते, जास्त आहे पण ते थोडं टाकणार. तर मिक्स करून घेते. तर इथे मी आता हे चिंच थोडीशी टाकून घेते त्याच्यामध्ये. जास्त वाटते आणि पाणी घेऊन आले, जास्त वाटते पाणी. तर मी मिक्स करून घेते आता. हात बघू शकता, इथे बघू शकता मी मिक्स करून घेतले सर्व हातानेच बघा. तर इकडे मी चुलीवर बनवते.
तवा इकडे ठेवले, घेते तेल बिल सर्व आणि फ्राय मारते मस्त असे. तर इकडे तवा ठेवले चुलीवरती मस्त असं गरम होयासाठी आणि बसले मस्त हातामध्ये घेऊन. गरम झाले का बघू. तर तेल गरम झाले, फ्राय मारून घेते मी मस्त असे, दाखवते. तर मी इथे टाकून घेतले तव्यावरती मस्त असे फ्राय मारून घेते मी. इथेच सरस्वती पण आले, मस्त असे येऊन उभी राहिले. <laughs> बस खाली बस. लाजते सारखी सरस्वती आज. इथे मस्त असे फ्राय पण बनते आमची ना सरस्वती. फ्राय पण मी पलटून घेते. गॅस बंद कर बाई. असे मी पलटून घेते मस्त. लहान लहान तुकडे बनवले मी. सरस्वतीच्या पप्पाकडे कापून मागते मी असे लहान लहान. असे मस्त असे पलटून घेतले, बघू शकता. तर इथे फ्राय बनते माझी मस्त अशी आणि इकडे थोडे काढून ठेवले. तर इथे मी बनवते. मस्त असं बनवते, फ्राय मारते, नंतर दाखवते तुम्हाला. थोडे बाकी आहेत. मस्त असं किती मस्त वाटते ना. कधी खाले नाही, परंतु खाऊन बघते कसे लागते. पलटून घेते त्याला पण मी मस्त असे.
तर इथे फ्राय मारून झाले, बघू शकता मस्त असे वाटतात. तवा पण खालती उतारून टाकले मी तिथे. तर आता तर इथे फ्राय मारून झाले आणि त्याच्यावरती मी थोडेसे कोथिंबीर सोडले आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतले मस्त असे, आणि एक निंबू कापून घेतले. सरस्वतीने कापले बघा कसे, आडवं कापायचे तर उभं कापून ठेवले तिने. तर असे मस्त असे बनवून रेडी झाले. आणि इथे सरस्वती बसले, बघा कशी भेल बनवले <laughs> सरस्वतीने, हातानेच खाते. बनवून खाते सरस्वती. नंतर जेवणार ना सरस्वती?
पहिला आम्ही भेल खाऊन घेतात.
पण इकडे बसले, नंतर जेवणार. सरस्वती भेल खाते. सरस्वतीच्या पप्पा पण बोलला नंतर जेवू, तर नंतर जेवणार. मस्त असे फ्राय बनवून ठेवले मी. तर रात्री झोपले, जेवले आणि झोपले, तसेच व्हिडिओ नाही बनवले. तर आता सकाळी उठले, झोपले मी, अजूनपर्यंत तोंड पण नाही धुवले, ब्रश वगैरे काय केले नाही, बसले. सरस्वती कुठे गेले काय माहिती. तर बाय बाय.